नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ माझ्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. वारंवार अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी करण्यात येईल. ती योग्य वेळ केव्हा येणार? शेतकऱ्यांनी विचारलेला प्रश्न, शेतकरी विचार विचारत असलेला प्रश्न म्हणजेच की योग्य वेळ तुमची केव्हा येणार? शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव तर मिळतच नाही हो, पण त्यांच्या हक्काचे त्यांच्या हक्काचं जे आपला माल आहे ते विकण्यासाठी त्यांना हमीभाव दिला तर तुम्हाला कर्जमाफी मागायला शेतकरी तुमच्या दारात आला नव्हता. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या आद आद अगोदर सांगण्यात आलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात येईल. याच आशेवर शेतकऱ्यांनी पीक कर्जचे पुनर्गठन केले नाही. शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना आशा होती. केंद्र आणि राज्य सरकारची बहुमताने निवडणूक झाली आणि बहुमताने निवडून आले. बहुमताने निवडून आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना आशा होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शंभर टक्के होईल. त्याच विषयावर आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि दोन गोष्टी बोलणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नांदेडमध्ये एक कार्यक्रम होता. अजित दादा यांच्या उपस्थितीखाली त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये काही एक कार्यकर्त्याने प्रवेश केला, पक्षप्रवेश. त्याच्यामधीलच एका कार्यकर्त्याने एक प्रश्न विचारला, दादा शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार, त्याची संपूर्ण माहिती द्या. असा प्रश्न एका कार्यकर्त्याने आणि एका शेतकऱ्याने विचारला. त्यांच्या कार्यक्रमाच्या आतच ते प्रश्न विचारण्यात आला. तरीही आपले अजित पवार यांच्या माध्यमातून त्यांना सांगण्यात आलं की आपल्या लाडक्या बहिणांना पंचेचाळीस हजार रुपये पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे दर वर्षाला खर्च होतात. म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिशरीच्या माध्यमातून लाडक्या बहिणांना पंधराशे रुपये महिना ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि राज्याच्या तिजोरीत सध्या आर्थिक संकट आलं आहे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना सध्या तरी कर्जमाफी करता येत नाही अशी त्यांनी माहिती सांगितली. त्यांनी काय माहिती सांगितली हे पुढे आपण पाहणार आहोत, तर चला पाहूया.
नांदेडच्या लोकांना
शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार? राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे
मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्ज माफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बाळ तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी. त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटी रुपये लागलेत. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती एकाहत्तर हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा.